निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा घोटावडेकरांचं मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं संपन्न झालं. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी घोटावडेकरांच्या मैदानामध्ये दाखल झाले होते. त्यामध्ये आजच्या घोटावडेकरांच्या मैदानामध्ये गटाचे 39 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. रोकडेश्वर केसरी 2025 एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं घोटावडेकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी पैलवान हिंदूराव आशुतोष दादा हमले घोटावडे मुलशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली सायनाथ सेठ धनवे, रेवा ललित सेठ दांडेकर, भोंग्याड्यावर मुळशी यांचा बावऱ्या पाला आणि ते जोडीला आकाश सेठ पाडळे, अक्षय सेठ ढगावणे, महाकाल ग्रुप मुळशी आणि पांडाड्यावर आमलेवाडी यांची रायफल पाली. रायफल आणि बावऱ्या रोकडेश्वर केसरी तिसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं घोटावडेकरांचं यात्रेचं जुनं आणि नामांकित मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न विकी शेठ भेगडे, कृष्णा सचिन शेठ गोडांबे घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कृष्णा सचिन शेठ गोडांबे घोटावडे मुळशीकरांचा टार्झन पाला आणि ते कुमारी अनिल अमोल नावडकर सोनगावकरांचा तेजा रूपा कैची पाली. तेजा आणि टार्झन रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरा घोटावडेकरांचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक अशा पद्धतीने संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी अडबलनाथ प्रसन्न धांगवडी कैलासवासी वसंत पंडितराव वरीव वरीड विदर्भ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली भारत बिरजा फॅन्स क्लब अडवलनाथ प्रसन्न दांगवडी यांचा या ठिकाणी भारत पाला तुला विठ्ठलनाथ दिगंबर गायकवाड बुलढाणा यांचा राजा पाला. राजा आणि भारत रोकडेश्वर केसरी घोटावडेकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं घोटावडेकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावदा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली आदरणीय अशोक मामा दगडे पाटील, प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षावरूप बावधन गराडे यांचा लक्षा पाला.
आणि ते जोडीला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी यांचा बावऱ्या पाला. बावऱ्या आणि लक्षा आजच्या रोकडेश्वर केसरी 2025च्या तिसऱ्या पर्वातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणारं घोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा हरण्या पाला आणि ते तुला राजू शेठ भोसले धामनेर वाळू सम्राट यांचा स्वराज पाला. स्वराज आणि हरण्या आजच्या रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आज या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं संपन्न झाला. आजच्या या घोटावडेकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन अप्पा वेगळे घोटावडे आणि समर्थाजी सेठ वेगळे सरपंच घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली समर्थाजी शेठ भेगडे पाटील घोटावडे मुळशीकरांचा लक्षा पाला आणि तिथला मोबाईल शेठ तुम्हा अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडा यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाला. बकासूर आणि लक्षा रोकडेश्वर केसरी घोटावडे मुळशीकरांच्या भेगडेवाडीकरांच्या मैदानातील तिसऱ्या पर्वातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
जिथं या ठिकाणी पैशाचा विचार केला जात नाही, गावचं नाव जपण्याचं काम केलं जातं, असं रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं घोटावडेकरांचं मैदान आज या ठिकाणी यात्रेचं नामवंत मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न योगेश भाऊ साठे मान मुळशी या गाडीचा आजच्या या घोटावडेकरांच्या नामवंत मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली शिवन्या समीरांना सेला योगेश भाऊसाठी मान मुळशी आणि आदरणीय शिवाजी टाकवे साहेब यांचा आदत किंग कॉकटेल पाला आणि ते तुला सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाचे जगदीश बापू शिंदे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि ओंकार मिसळ यांचा काळीज पिस्टन 2211, पिस्टन 2211 आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्याच्या रोकडेश्वर केसरी 2025 तिसऱ्या पर्वातील घोटावडे भेगडेवाडीकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ मंडळी घोटावडे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.